नमस्कार मंडळी, तर आज आपण बघतोय जगातील वाळवंटांचे प्रकार. तर पहिला प्रकार आहे उष्ण आणि दुसरा आहे शीत. तर आपण उष्ण वाळवंटाची वैशिष्ट्ये बघूया. तर वाळूनी व्यापलेला प्रदेश असतो आणि वाळूच्या टेकड्याच्या टेकड्या असतात. तर हवेतील बाष्पाचे व जमिनीवरील आर्द्रतेचे अत्यल्प प्रमाण, वर्षभरात पावसाची अत्यल्प सरासरी, विषम हवामान आणि अत्यंत कमी वेळात निर्माण होणारी आणि नष्ट होणारी वाळूची प्रचंड वादळे. आणि लास्ट आहे, दिवसात अत्यंत उष्ण अशी तापमान असतं आणि रात्री थंड असतं. आणि त्याची जैविक वैशिष्ट्ये आहेत निवडुंग कुटुंबातील व ताड कुटुंबातील काही खुरटी आणि काटेरी झुडपे आणि सरडा आणि साप ही सरपटणारे प्राणी असतात आणि उंदीर आणि खार यासारखे प्राणी इथे बघायला मिळतात.